श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. @aalamaharaja. तर आज ऋषी, जय आणि साहिल एक रेसिपी बनवत आहेत आपली. मी अजूनपर्यंत कधी टाकली नव्हती रेसिपी तशी बनवताना, म्हणजे तर ती ते बोलतात नाही ही रेसिपी आम्हाला हवी आहे, टाकायचीच आहे, त्यामुळे आपण ती एक रेसिपी दाखवतोय. आज ते बोलतात आम्ही बनवणार, तुला फक्त व्हिडिओ करायचा आहे, म्हणून आज आपण तो व्हिडिओ बनवतोय. चला तर मग. तर आज आहे आपल्याकडे ही तंदुरी बघा, चांगली सोलपटवून आणलेली आहे आणि आज आपण रेसिपी बघणार आहे तंदुरी.
आधी दही टाकला होता.
तर आपण मसाले घेतले आहेत बघा, चवीनुसार मीठ, मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे आणि हा घेतला आहे चिकन मसाला. दोन पॅकेट आहे आपल्याकडे चिकन मसाल्याचे, एक टाकलं आहे, दुसरं टाकतोय आता चिकन सिक्स्टी फाय मसाला. बघा दोन पॅकेट टाकले, आला लसूणची पेस्ट, सगळे मसाले आता एकत्र केलेले त्यांनी. आणि आता घेतलेलं आहे आपण दही, बघा दही टाकलं आहे त्यांनी. तर सगळे मसाले आता मिक्स होत आहेत, मसाले मिक्स केले जात आहेत बघा, दही we serve mix केलं त्याच्यात, हळद मिक्स केलेली आहे. तर आता आपण चिकन तंदुरीला लावणार आहे मसाले, सर्व सगळे मसाले आतपर्यंत भरले जाणार बघा या कोंबडीमध्ये,
लसूण.
पुरे आतमध्ये पण मसाला लावला जाणार तो. कोण बघतो
काठी बघतो बोललो उभी करायची झाडाला.
कशाला, मस्तपैकी एकदम बघा मसाला भरलेले आहेत त्यांनी. आता मान राहिली त्याची लावायला, मसाला मानेला लावला जाईल. तर आतमध्ये बघा पोटामध्ये त्यांच्या भरला जाते तो मसाला.
पुरा मसाला लावायचा असतो आतून बाहेरून सर्वीकडे, कुठेही मसाला ठेवायचा नसतो. आणि आता आपण जिथे कापलेले आहेत, चिरा पाडलेले आहेत, म्हणजे भेगा पाडलेले आहेत कोंबडीला, तर तिथे एक एक लसणाची फोड टाकणार आहे आपण. लसूण आपण सोलून घेतलेली आहे बघा, आणि आता ती त्या ठिकाणी टाकली जाईल. जिथे जिथे भेगा आहेत तिथे लसूण भरली जाणार, कारण चव चांगली येते त्याच्यामुळे. आणि चवीसाठी आपण लसूणचा फ्लेवर येण्यासाठी आतमध्ये भरलेली आहे, तसं लसूणचा आपण पेस्टसुद्धा लावलेली आहे. फेटा आणि कलेजी आहे बघा, त्याला पण आपण मसाला लावतो सर्व. तसंच हे बाहेर पडू नये म्हणून आपण एक त्या तिच्या पोटामध्ये बटाटा टाकणार आहे, त्यामध्ये टाकतोय. बटाटा पण घेतलेला आहे आपण. टाकताना आपण काय काय टाकतोय, कलेजी, फेटा आणि एक बटाटा. हा टाकतो बघा, हे आतमध्ये टाकले जाणार आहे. आता दिल टाकलं आहे आतमध्ये, हो का, दिल आहे, कलेजी आहे, मस्तपैकी मसाला लावलाय त्याला, तिला पण पोटामध्ये टाकलं जाणार तिच्या. आणि हा आहे पेटा, सगळ्यांचा आवडता पेटा असा आहे हा पेटा आतमध्ये टाकला. आणि आता आपण टाकतोय त्यामध्ये मसाला लावून बटाटा. बटाटा यासाठी लाग टाकतोय आपण की जेव्हा आपण भाजू त्या टायमाला ते जे साहित्य आत टाकले ते बाहेर येऊ नये म्हणून पॅकिंगसाठी. मस्त मसाला लावून घेतलेला एकदम. आणि आता हिला आपण दोन तासासाठी ठेवणार. तर चिकनला आपल्या पुरे मसाले लावून झालेले आहेत. तर आता बघा टोपामध्ये असे जोपर्यंत मसाला त्याला व्यवस्थित लागत नाही दोन ते तीन तास अशीच आपण ठेवणार तिला. तर आता थोड्याच वेळात आपण बघणार आहे हिची कशी तंदुरी आपण बनवणार आहे ती. चला तर मग डब्यामध्ये टाकून ते तंदुरी बनवत आहेत आणि मी सुद्धा पहिली वेळ बघतो हे लोक काय करतायत, कारण चिकन हा विषय माझ्या आवडीचा नाही आहे, पण त्यांच्या खूप आवडीचा असल्यामुळे त्यांनी सांगितलं आम्हाला हा व्हिडिओ बनव, आम्हाला हा हवा आहे, त्यासाठी टाकतोय. तर चला बघूया थोड्याच वेळात. तर आता आपली मसाला लावून झालेले आहेत दोन तीन तास. आता आपण बटर गरम करतोय आणि बघा आणि तो पानाला लावतोय, केळीच्या पानाला मस्त मसाला लावून त्याला बटर लावलंय पानाला आपण. आणि व्यवस्थित पैकी परत जो रस्सा आहे मसाला तो त्याच्यावर टाकण्यात येतोय, कारण कसा जो मसाला खाली राहिला होता तो परत कोंबडीवर टाकण्यात येतोय आतमध्ये वगैरे. आता बटर लावण्यात येतोय, आतमध्ये बटर टाकण्यात येतोय सर्व. बटर म्हणजे मस्का येतो. छानपैकी बघा कढीपत्ता आणि मस्का टाकून सजवण्यात आलेली आहे. आणि आता ते आपण चुलीवर ठेवणार आहे. थोड्याच वेळात चूल पेटवलेली आपण समोर.
जय गुरु हा.
खूप डब्बा एकदम तंदुरी होणार आहे. डब्बा तंदुरी करतोय आपण, दही डब्बा तंदुरी करतोय आणि खूप अशी धमाल येणार आहे. मी तर खात नाही पण तोंडाला पाणी सुटलंय, कारण त्यांनी मसाले खूप प्रकारचे लावले, दही लावलंय. पण बघूया आता ते कसे खाणार आहेत काय. त्यांना जी बनवायची होती ती वस्तू आपण तयार करतोय. तीन तास होऊन गेलेले आहेत आणि आता लगेच तिला चूल व्यवस्थित पेटली की चुलीवर ठेवणार आणि त्याच्यावर आपण डब्बा ठेवणार आहे. चला तर आता बघूया आपली तंदुरी कशी. तर आता आपण कोंबडी झाकलेली आहे डब्याच्या आतमध्ये आणि बाजूने बघा होळीसारखी आपण लाकडं लावलेली आहेत आणि आतमध्ये ती चांगली भाजली जाणार. एकदम होळी पेटवली आहे तशी आणि धूर खूप झालाय, धुरामुळे थोडं चोंदल्याच जात आहे. तर आता जशी हो पेटेल तशी ती मजा येणार आहे बघायला.
हे बॅटरी आण समोर, आत्तेकडनं बॅटरी घेऊन ये. मोठी आण, तीन याची वाली झाली. चल काढायची.
तर आता आपली तंदुरी तयार झालेली असणार. तर आता आपण बघायची आहे, खूप काळोख झालाय. एक तास आपण तिला चांगली शिजवलेली. हा छानपैकी बघा एकदम भाजलेली आहे ती, दिसत असेल तुम्हाला सुंदर आहे बघा. आता त्यांना थोडं मी बटर टाकतो, चीज टाकतो आता थोडं. खूप त्यांना पौष्टिक खायचं आहे. चीज बीज घेऊन आलेले ते सर्व बनवायला. बटर लावलाय बघा छानपैकी, आपण मस्का लावलेला आहे त्याला आणि त्याच्यावर आपण आता हे चीज टाकतोय.
छानपैकी चीज टाकूया एकदम. चीजनी कसा चीजचा फ्लेवर येतो थोडा आणि चीज खातात व्यवस्थित. बघा आता कशी दिसते ती तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कमेंट बॉक्समध्ये ही कोंबडी कशी दिसते तुम्हाला. तर ही आपली झालेली आहे एकदम रेसिपी तयार केलेली आहे आपल्या पोरांनी. बघा कशी शिजवली आहे, त्याच्यावर चीज टाकले. आता लिंबू पिळणार आहेत थोड्याच वेळात आणि ती खाणार आहेत ते लोक. आतल्या भागात चीज राहिले तर ते आतमध्ये टाकायचं आपल्याला, तर आतमध्ये जाऊन दे. आता लिंबू पिळूया आपण. आता पुरी तयार झालेली आहे आपली तंदुरी, डब्बा तंदुरी तयार केलेली आहे. आणि ती तुम्हाला आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्याची चव मी आता तुम्हाला दाखवतो.
Incoming call from Red Heart Red Heart identified by Truecaller.
चांगली शिजली आहे बघा, एका हाताने तुटलेली आहे बघा. समर्थला पहिला घास दिलेला आहे आणि त्याला आता विचारायचे कशी आवडली की नाही आवडली. आवडली ना? अरे वा. तर आता सगळे तुटून पडणार आहेत. तंदुरी तयार आहे, मी नाही खात त्यामुळे हे सर्व खाणार आहेत. माझा उपवास आहे श्रावणी सोमवार, म्हणजे सोमवारचे जे आपण श्रावण पाळतो सोमवार वगैरे, तर त्या टायमाला मी चिकन मटन मच्छी नाही खात, बाकीच्या वेळी खातो. तर आता चला सगळे तुटून पडणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.